हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम सोप्या पद्धतीने, एकदम घरगुती पद्धतीने आपण आज दही बनवणार आहोत, मस्त आंबट दही. तर आपण मार्केटमधनं किंवा दुकानामधनं दही आणतो ते खूप घट्ट असतं, परंतु आंबटपणा नसतो, त्याला चव वेगळी असते. तर एकदम परफेक्ट असं दही आज आपण बघणार आहोत. तर चला बघूयात कसं बनवायचं ते. तर इथे मी दूध घेतलेलं आहे. हे दूध जे आहे ते आपला गरम करून घ्यायचं. गरम म्हणण्यापेक्षा आपला कोमट करून घ्यायचं आहे. गरम जास्त कडक करायचं नाही. आपण सहज बोट बुडवू शकतो इथपर्यंत आपला कोमट करून घ्यायचं आहे. नक्की या पद्धतीने दही बनवून बघा, तुमचंही दही याच पद्धतीने होणार आहे. तर हे दही मी पहिलं केलेलं आहे, ते फ्रीज एक दिवस करून ठेवलं आणि ते फ्रीजमध्ये ठेवल्यावर मस्त सेट झालेलं आहे. तर बघू शकता किती सुंदर असं दही झालेलं आहे. आणि आता यातलं दही मी विरजण म्हणून घेत आहे. तर बघू शकता किती सुंदर असं दही तयार झालेलं आहे. तर विरजण आपल्या इथे 2 चमचे मी विरजण घेतलेलं आहे. विरजण कमी असलं, थोडंसं आंबट दही असेल तरी पण चालतं. तर इथे मी 2 चमचे दही आणि त्यानंतर कोमट केलेलं दूध यामध्ये टाकून घ्यायचं. तर उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ताक दही जास्त प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे, त्यामुळे रोज आणणं शक्य नाही. त्यामुळे असंच आपण दूध जे आणतो त्यापासून आपण दही तयार करू शकतो आणि यापासूनच ताकसुद्धा तयार करू शकतो. तर बोट बुडेल इथपर्यंत मी कोमट केलेलं आहे आणि दुधावरची साय आहे ती जर दह्यामध्ये टाकली तर दही एकदम मस्त बनतं. तरी एवढं मी दही केलेलं आहे. तर आपण सकाळी बघूयात दही कसं होतं आहे आपलं ते. तर रात्रभर मी ठेवणार आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये दही. तर आता रात्र झालेली आहे आणि मी पॅक डब्बा लावून ठेवलेला आहे. तर आपण सकाळी बघूयात किती फर्मेंट झालेला आहे, कशा प्रमाणात झालेला आहे दही. तर एकदम मस्त असं दही आपलं तयार झालेलं होतं. तर इथे सकाळ झालेली आहे, बघू शकता दही तुम्ही, एकदम मस्त असं परफेक्ट दही इथे तयार झालेलं आहे. तर रात्री दही टाकलं आणि सकाळी एकदम मस्त झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने दही बनवून बघा. दूध टाकताना जास्त गरम किंवा थंड ठेवू नका, फक्त बोट बुडेल इथपर्यंत कोमट करून घ्यायचं आणि मग विरजण टाकायचं आहे दुधामध्ये. तर बघू शकता असं दही आपलं तयार झालेलं आहे.